नमस्कार मित्रांनो, तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. 19वा हप्ता 24 फेब्रुवारी दुपारी 2 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का, ते मोबाईलवर कसे तपासायचे आणि जर पैसे आले नाही तर काय करावे, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू होण्यापूर्वीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, PM किसान योजना 19वा हप्ता किती रुपयाचा आणि किती लाभार्थींच्या खात्यात हे जमा होत आहे पाहूया. 24 फेब्रुवारी 2025 पासून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात PM किसानचा 19वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभपात्र शेतकऱ्याला दर 4 महिन्यांनी 2000 रुपये मिळतात, म्हणजेच वर्षाला 6000 रुपये दिले जातात. जर तुम्ही ह्या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यात पैसे आले का ते लगेच तपासा. ह्या हप्त्यात एकूण 9.7 करोड देशातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, पैसे आले की नाही मोबाईलवर कसे तपासायचे? जर तुम्हाला खात्यात पैसे आलेत का ते तपासायचे असेल तर खालील मी 4 स्टेपमध्ये तुम्हाला पैसे कसे तपासायचे मोबाईलमध्ये सांगणार आहे, ते स्टेप तुम्ही फॉलो करा. मित्रांनो, पहिला तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणते एक ब्राउझर ओपन करा. PM किसान असं तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. PM किसान सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिलीच वेबसाईट ओपन झालेली दिसेल, pmkisan.gov.in वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं वरतीच पहा, इथं माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा PM किसान सन्मान निधी योजना की 19वी किस्त का हस्तांतरण 24 फेब्रुवारी 2025 भागलपूर बिहार इथून पैसे वितरित करणार आहे, असे सुद्धा तुम्हाला वेबसाईटच्या होम स्क्रीनवरती दिसत आहे. मित्रांनो, याला इथं स्किप करा. स्किप करा केल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करा आणि ह्या पेजला तुम्हाला डेस्कटॉप साईटमध्ये ओपन करायचं आहे. डेस्कटॉप साईट ओपन करून खाली स्क्रोल करा. इथं पहा, तुम्हाला इथं Prime Minister release the 9th installment of the PM Kisan Yojana on 24 February 2025 हे तुम्हाला इथं याच्यावरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आजच या योजनेचे 19 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला आहे. तर आता मला पैसे आलेत का हे तपासायचे असले आहे, त्यासाठी तुम्हाला नो your status एक ऑप्शन आहे न्यू म्हणून, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे रजिस्टर नंबर एंटर करा म्हणून असे सांगत आहे आणि कॅप्चा हे टाका म्हणून सांगत आहे. तर तुमच्याकडे रजिस्टर नंबर हे नसेल तर काय करायचं? तुम्हाला इथं वरती कोपऱ्यात नो रजिस्टर नंबर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर हे टाकून, कॅप्चा टाकून गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करून OTP आल्यानंतर OTP टाकून कॅप्चा टाकून गेट डाटा याच्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला इथं तुमचा रजिस्टर नंबर मिळेल. याच्यावरती आम्ही आमच्या चॅनलवरती अगोदरच भरपूर व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला तिथं जाऊन तुम्ही पाहून तो रजिस्टर नंबर काढू शकता. आता मी इथं बॅक येतो मित्रांनो. मित्रांनो, माझ्याकडं रजिस्टर नंबर आहे. मी आता इथं रजिस्टर नंबर आणि कॅप्चा टाकून गेट OTP याच्यावरती क्लिक करणार आहे. मित्रांनो, माझ्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवण्यात आले आहे. तो OTP has been sent it mobile number, मोबाईलचे नंबर 4 अंकी दिसत आहे, त्या नंबरवरती OTP गेलेला आहे. आता मला OTP आलेला आहे. OTP टाकून घेऊन मी गेट डाटा याच्यावरती क्लिक करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, गेट डाटा याच्यावरती क्लिक केल्यानंतर पर्सनल इन्फॉर्मेशन हे पेज ओपन झालेलं आहे आणि इथं आपलं रजिस्टर नंबर पण दिसत आहे, फार्मर नेम दिसत आहे, ॲड्रेस दिसत आहे, मोबाईल नंबर दिसत आहे, रजिस्टर कधी केला ते सुद्धा आपणाला दिसत आहे. आता आपणाला पैसे आलेत का हे चेक करण्यासाठी खाली स्क्रोल करा. इथं पाहता लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपली KYC, land seeding, Aadhaar, bank account seeding हे सर्व येस आहेत, कारण आज पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे इथं अपडेट होत आहे मित्रांनो. हे अपडेट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा हप्ता जमा झाला, कोणत्या बँकेत झाला, अकाउंटचे नंबर, बँकेचे नाव, किती रुपयाचा हप्ता आहे, हे सर्व तुम्हाला इथं ट्रान्झॅक्शन FPOचा नंबर दिसेल. ह्या लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्स याच्यामध्ये दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, पैसे आले नाहीत मग काय करायचं? जर तुमच्या खात्यात अजून पैसे आले नाहीत तर खालील गोष्टी तपासा. पहिलं गोष्ट आहे, तुमच्या बँक खात्याची माहिती योग्य आहे का हे तुम्हाला चेक करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, eKYC पूर्ण केली आहे का? जर नाही तर CSC केंद्रात जाऊन eKYC update करा. ही ह्या योजनेसाठी महत्त्वाचे एक काम आहे लाभार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर तिसरं आहे, तुमच्या जमिनीचं कागदपत्रामध्ये काही त्रुटी आहेत का हे चेक करा, म्हणजे लँड सीडिंग. आता चौथं आहे, आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक आहे का? म्हणजेच आता ह्या योजनेचे पैसे DBT अंतर्गत जमा होत आहेत, त्यामुळं आपल्या बँक खात्याला आधार कार्ड NPCIप्रमाणे DBT link असणं गरजेचं आहे. हे जर नसेल तर पैसे मिळणार नाहीत मित्रांनो. तर मित्रांनो, तक्रार कुठे करायची?
जर सर्व गोष्टी व्यवस्थित असूनही पैसे आले नाहीत तर खालीलप्रमाणे तक्रार करू शकता. आता मी तुम्हाला काही स्टेप सांगणार आहे तक्रार करण्याची, ते तुम्ही फॉलो करू शकता. तुमची eKYC, land seeding, Aadhaar bank account हे सर्व पूर्ण असेल तरी हप्ता तुम्हाला 19वा मिळाला नसेल तर तुम्हाला PM Kisan helpline नंबरवर 155261 याच्यावरती कॉल करायचा आहे आणि तुमची समस्या त्यांना सांगायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं एक पर्याय आहे ईमेलद्वारे तक्रार करण्याची. pmkisanict@gov.in ह्या जीमेलवरून सुद्धा तुम्ही लेखन करून जीमेल पाठवून तुम्ही तक्रार करू शकता, तुमचा हप्ता मिळाला नाही म्हणून. आणि तिसरे एक पर्याय आहे याच्यासाठी राज्य व जिल्हा स्तरावरील कृषी विभाग कार्यालयात संपर्क साधा. जर तुम्ही तुम्हाला जर kisan helpline नंबर किंवा ईमेलद्वारे तक्रार तुमची होत नसेल, तक्रार करूनही सुद्धा हप्ता मिळत नसेल तर तुम्ही राज्य व जिल्हा स्तरावरील जे कृषी विभाग कार्यालय आहे तिथे तुम्ही जाऊन संपर्क करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर 19वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का हे लगेच तपासा आणि जर झाला असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये हप्ता मिळाला असं कमेंट करा. जर काही चेक करताना अडचण आली असेल तर कमेंट करा, तुम्हाला लगेच रिप्लाय मिळेल. काही प्रॉब्लेम असेल त्यावरची सॉल्व आपण करून देऊ. मित्रांनो, आता मी सांगितलेल्या स्टेप फॉलो करा आणि गरज लागल्यास तक्रार करा पैसे मिळाले नसेल तर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RB Tech Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान, जय जवान.